नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व घरनिकीचा राजा जेव्हा गटाला पायाला खाली जातात त्यावेळेला आपल्या सर्वांचे लाडके समालोचक सुनील मोरे सरकार बघा काय बोलतात ते.
सुंदर गाडी खाली पळा निघाली. अर्जुन आणि तेजाभाईची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी सोन्या ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. अलीकडे सुंदर गाडी खाली पळा निघाली. पुढे मोकळा डावीला झुकून चालला. ज्या बैलानं खानापूर आटपाडीचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असा डावीला खाली पळा निघाला. बाबूशेठ माने घरणेकी, बाळासाहेब माने घरणेकी, MJ jewellers Mysore घरणेकीकरांचा राजा खाली पळा निघाला. त्याच्याबरोबर ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्रामध्ये बिंजोरचा बादशाह म्हणून संबोधलं जातं अशी ओळख आहे असा कुमार रणवीर राहुल पाटील आडवली कल्याणकरांचा मथुर खाली पळा निघाला. सुंदर गाडी खाली पळा निघाली. रेटरेची रन मशीन अच्युत ड्रायव्हर रेटरेकर.